केंद्र सरकारच्या अमृत टू पॉईंट झिरो योजनेअंतर्गत सिवेज लाईन बांधकामाचे कंत्राट तीन कंत्राटदारांना दिले होते. या कंपन्यांनी सिवेज लाईनसाठी रस्त्यावर खोदकाम केले, परंतु खोदकामानंतर पुनर्भ्रमण व रस्ता समतल करण्याकडे दुर्लक्ष दिले. महापालिकेने याबाबत Messrs Lakshmi civil engineering services private limited, मे कलथिया इंजिनिअरिंग अँड कन्स्ट्रक्शन लिमिटेड व मेपीदास इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपन्यांना वारंवार सूचना दिल्या, परंतु त्यांनीही दखल न घेतल्याने महापालिकेने तिन्ही कंपन्यांवर एक कोटी रुपयाचा दंड ठोठावला. अमृत योजना टू पॉईंट झिरो अंतर्गत शहरात पाचशे सदतीस किलोमीटर लांबीची सिवेज लाईन टाकण्याचे कंत्राट या तिन्ही कंपन्यांना दिले आहे. यापैकी एकशे पंचवीस किलोमीटर लांबीची सिवेज लाईन टाकण्याचे काम कंत्राटदारांनी पूर्ण केले. गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून महापालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत वारंवार ही रस्ता पूर्ववत करण्याची कामे करण्यासाठी पाठपुरवठा केला जात आहे. हे काम गांभीर्याने घेऊन पूर्ण करावे या संदर्भात महापालिकेतर्फे अनेकदा लेखी पत्र या कंपन्यांना दिलेले आहे. या संदर्भात महापालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी स्वतः या संदर्भात दंड ठोठावण्याचा इशारा गेल्या सत्तावीस मे रोजी दिला होता.